मुंबई इथून निघालेली ही साई सावली मित्रमंडळाची भव्य पालखी, गुलालाची उधळण, ढोल ताशांचा गजराज आणि भाविकांचा अथांग उत्साह. खांद्यावर बाबांची पालखी आणि मनात त्या शिर्डीच्या रायाची ओढ. हजारो पावलं आज शिर्डीच्या दिशेनं पडत होती. कोणाचे पाय थकत होते, कोणाचे देह कष्टानं शहारले होते, पण ओठांवर मात्र साई रामचा जप होता. याच गजबजाटात आपले आजोबा आणि नातू सुद्धा साई नामात दंग होऊन चालले होते. नातवाच्या मनात भक्तीचा ओलावा होता आणि कष्टांमुळे येणारं कुतूहल सुद्धा तेवढंच होतं.
आजोबा, पाय खूप जड झालेत हो. हे लोक बघा किती कष्ट घेतायत. कोणाचे पाय सुजलेत तरी ते थांबत नाहीयेत. आपण हा इतका मोठा सोहळा करतोय, पण आजोबा, साईबाबा जेव्हा पहिल्यांदा शिर्डीत आले तेव्हा सुद्धा असंच काहीतरी झालं होतं का हो? त्यांना साई हे नाव कसं मिळालं आणि त्यांना सगळ्यात आधी कोणी पाहिलं?
आजोबांनी नातवाच्या कपाळावरचा घाम आपल्या उपरणानं पुसला. त्यांनी पालखीतल्या बाबांच्या मूर्तीकडे बघून हात जोडले.
बाळा, आज हा जो भक्तीचा महासागर तू बघतोस ना, त्याचा उगम एका अतिशय शांत आणि खडतर तपश्चर्येत आहे. तू म्हणतोस ना की आपल्याला कष्ट होत आहेत, पण ज्याने जगाला सावली दिली त्या माऊलीने सोसलेले कष्ट तर शब्दांच्या पलीकडे आहेत. चल, तुला श्री साई सच्चरित्रातल्या अध्याय 4 मधली ती गोष्ट सांगतो, जेव्हा बाबा पहिल्यांदा या जगाला दिसले. बाळा, ही गोष्ट आहे साधारण 1854 सालची. शिर्डी तेव्हा एक छोटंसं आणि शांत गाव होतं. शिर्डीत खंडोबाचं एक जुनं मंदिर होतं. तिथे म्हाळसापती नावाचे एक सात्विक ब्राह्मण भक्त पूजा करत होते. पूजा करता करता अचानक त्यांचं लक्ष समोरील एका निंबाच्या झाडाकडे गेलं. बाळा, त्या निंबाच्या झाडाखाली एक 16 वर्षाचा तेजस्वी तरुण ध्यानाला बसला होता. त्याचं ते दिव्य रूप आणि चेहऱ्यावरचं तेज पाहून म्हाळसापतींना त्या तरुणाच्या रूपात साक्षात ईश्वराचा अंश दिसला. भक्तीने ओतप्रोत होऊन म्हाळसापतींच्या मुखातून शब्द निघाले, या साई, आणि ह्या जगाला आपला साईनाथ मिळाला.
या साई.
तेव्हा तेथून बायजामाई खंडोबाला नैवेद्य घेऊन तिथून जात होत्या. त्यांचं लक्ष अचानक त्या लहान बालकावर गेलं. जेव्हा त्यांनी त्या मुलाला पाहिलं तेव्हा त्या माऊलीच्या काळजाचा ठोका चुकला आणि त्याच क्षणी त्या तरुण मुलाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, बाईजा मा. हे शब्द ऐकून माऊलीला ब्रह्मानंद झाला. त्यांना त्या मुलामध्ये आपला पोटचा मुलगा दिसला. बाईजामांनी मोठ्या मायेनं बाबांना आपलं जेवण दिलं आणि बाबांनी सुद्धा त्या माऊलीचं प्रेम मोठ्या आनंदाने स्वीकारलं.
गोष्ट ऐकता ऐकता नातवाला वेळेचा भानच राहिलं नाही. पालखी आता भिवंडीच्या वेशीवर पोहोचली होती. सूर्यास्ताचा केशरी प्रकाश वातावरणात पसरला होता आणि साई भक्तांच्या साई रामच्या जयघोषानं भिवंडीची नगरी दुमदुमून गेली होती.
म्हणजे आजोबा, एकाने देवाची भक्ती पाहिली आणि दुसऱ्याने मायेचं प्रेम. आता मला कळलं की बाबांना ही शिर्डी आणि इथले भक्त इतकी प्रिय का आहेत.
अगदी बरोबर बाळा. भक्ती आणि प्रेम जिथे एकत्र येतात तिथेच देव नांदतो. म्हणूनच आपण म्हणतो, सबका मालिक एक.
सबका मालिक एक.
आजोबांची ही गोष्ट ऐकून नातवाच्या मनातील थकवा कुठल्या कुठे पळाला आणि बाबांच्या प्रती आदर अजूनच वाढला. पालखी आता विसाव्यासाठी थांबली होती, पण मनात मात्र त्या या साई हाकेचा गुंजारा सुरू होता. साई भक्तांनो, कशी वाटली बाबांच्या पहिल्या भेटीची ही छोटीशी गोष्ट? जर तुम्हाला ही साई सावलीची पदयात्रा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. उद्या पाहूया बाबांच्या अशाच एका अगाध लीलेची गोष्ट. तोपर्यंत काळजी घ्या आणि मुखात साई नाम असू द्यात. बोला om sai ram.